विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उदा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. सुरेश भटांच्या या ओळी आज आपल्याला खूप त्याची प्रकर्षानं आठवण होते आणि ह्या या ओळी ज्यांच्या आयुष्याशी आणि ज्यांच्या एकूण सर्व कामाशी लागू पडतात अशा एक आगळ्या वेगळ्या व्यक्ती व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहोत. नमस्कार, मी राहुल लोंढे, भारत सत्ता न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताच ज्या मी सुरेश भटांच्या ज्या ओळी म्हटल्या, या ज्यांच्या आयुष्याशी साधर्म्य साधतायत असे देवेंद्र भुजबळ हे आपल्यासोबत आज न्यूजरूममध्ये आहेत. त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. नुकतंच त्यांचं आम्ही अधिकारी झालो हे पुस्तक त्यांनी संपादित केलेलं आहे आणि ते पुस्तक आले. अशाच प्रकारे य- विद्यार्थ्यांसाठी विविध कर करिअरच्या संधी कुठं कुठं उपलब्ध आहेत अशा अनुषंगाने त्यांनी पुस्तक केलेलं आहे. स्वतः ते माहिती संचालक म्हणून निवृत्त झालेले आहेत, परंतु त्यांच्या कामाचा झपाटा हा अजूनही चालू आहे. सर सर तुमचं स्वागत आहे भारत सत्ता न्यूजमध्ये.
सर्वप्रथम तर मी आपलंच अभिनंदन करू इच्छितो की लातूरसारख्या ठिकाणी सुद्धा मुंबई दिल्लीच्या तोडीस तोड असलेलं भारत सत्ता हे यूट्यूब चॅनल तुम्ही चालवतायत आणि ज्यावेळेस तुमची क्लिप मी पाहिली तर मला आश्चर्य वाटलं आणि कौतुकही वाटलं की इतकं प्रोफेशनल काम इथे होतं आहे. कारण मी स्वतःही सहा वर्ष दूरदर्शनमध्ये निर्माता होतो आणि त्यामुळे या पद्धतीचं काम करायचं तर किती तांत्रिक कौशल्य लागतं, किती तज्ज्ञ मनुष्यबळ लागतं याची मला कल्पना आहे.
मला तुम्हाला विचारायचं आहे सर की खरं तर आज मला हे प्रकर्षानं जाणवतं की दहावीचा निकाल आहे किंवा बारावीचा, असं जर बघितलं तर हे कन्फर्म आहे की किमान दहा तरी मुलं आत्महत्या करणार. तो निकालाचा दिवस म्हणजे आत्महत्या असं एक सूत्रच ठरल्यासारखं झालंय. या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगू शकता, काय सांगाल तुम्ही?
तुम्ही तुम्ही दहावीच्याच विद्यार्थ्यांचं उदाहरण देता. खरं म्हणजे इतकी दुर्दैवी परिस्थिती आहे की I I टीत निवडल्या गेलेले, तिथे एक एक दोन दोन वर्ष अभ्यासक्रम केलेले असे गेल्या दहा वर्षात एकशे पंधरा विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
अरे वा,
भारतातल्या एक लाख चाळीस हजार आत्महत्यांपैकी नव्वद हजार आत्महत्या या युवकांनी केलेल्या आहे. आज भारतात जगाची जी ओळख आहे ती युवकांचा देश अशी आहे. साठ टक्के जनता आपली युवकांची आहे आणि अशा परिस्थितीत जर एक लाख युवक वर्षभरात भारतात आत्महत्या करत असतील तर हे मला वाटते आपल्या शिक्षण पद्धतीचंही मोठं अपयश आहे आणि कौटुंबिक परिस्थितीचंही मोठं अपयश आहे की जे त्या मुलाला जगण्याची उमेद द्यायच्या ऐवजी मरण पत्करायला प्रवृत्त करते.
युवकांची आहे करतो.
अशी का अशा प्रकारची सामाजिक परिस्थिती निर्माण होऊन गेलेली आहे की त्या मुलाला काही आशेचा किरण वाटत नाही आणि त्याला असं वाटतं की या जगण्यापेक्षा मरण सोपं आहे.
आज मुंबईत समतोल फाउंडेशन नावाची संस्था आहे. मुंबईत दरवर्षी साडे सतरा हजार मुलं मुली पळून येतात. कदाचित आपल्याला असं वाटत असेल गरिबी असेल, घरी काही खायला मिळत नाही म्हणून घर सोडतात आणि पळून येतात. तर या मुलामुलींमध्ये I S अधिकाऱ्यांची मुलं मुली असतात, I P एसची असतात, उद्योगपतींची, डॉक्टरची, मोठमोठ्या कुटुंबातले मुलं मुलीसुद्धा पळून आलेले असतात. कारण एकच की त्यांना घरचं वातावरण असह्य होतं. त्यांना प्लॅटफॉर्मवरती भीक मागून प्लॅटफॉर्मवरती रात्र काढणं सुखाचं वाटतं, परंतु स्वतःच्या आईबापांच्या बंगल्यात राहणं मात्र अतिशय दुःखाचं वाटतं. ही जी सामाजिक परिस्थिती आहे त्याच्यातनं जे कौटुंबिक प्रश्न निर्माण होतात, मानसिक प्रश्न निर्माण होतात, तर म्हणून माझा सततचा प्रयत्न राहिलेला आहे की युवकांना आणि दिलासा मिळावा, मार्गदर्शन मिळावं, त्यांच्या आईवडिलांनासुद्धा कळावं की काय परिस्थिती आहे, की आपल्या इच्छा, आकांक्षा, महत्त्वाकांक्षा तुम्ही मुलांवरती लादू नका. मुलांची आवड ओळखा, मुलांचा कल बघा, मुलांची क्षमता बघा आणि त्याप्रमाणे त्यांचं करिअर निवडू द्या. आजही आपण बघतो मध्यमवर्गीयांमध्ये महाराष्ट्रात आहे की एक तर मुलांनी डॉक्टरच झालं पाहिजे किंवा इंजिनियरच झालं पाहिजे, तिसरा आता मोठ्या प्रमाणात कल आहे अधिकारीच झालं पाहिजे. पण त्या मुलाला काय हवं आहे, त्याची काय आवड आहे, त्याची काय क्षमता आहे. प्रेशरमुळे तो मुलगा डॉक्टर होतोय, परंतु तो त्याच्या चेहऱ्यावरती डॉक्टर झाल्याचा आनंद कधी तुम्हाला दिसतो का?
डॉक्टर होतोय
तो सहजपणे कुठल्या पेशंटचा हात तरी हातात घेतो का?
नाही,
कारण तो अनिच्छेनेच डॉक्टर झालेला आहे. त्याला कदाचित प्राध्यापक व्हायचं असेल, तो हुशार हुशार तो डॉक्टरच झाला पाहिजे, तो इंजिनियरच झाला पाहिजे. पण त्याला काय व्हायचं होतं? काही नाही. एखादा अधिकारी पण होतो, परंतु त्याला अधिकारी व्हायचंच नसेल, त्याला दुसरंच काहीतरी व्हायचं असेल, तो अनिच्छेनेच काम करणार.
अधिकारी, खरं आहे,
त्यामुळे तो त्याची सेवा जेवढी मनापासून बजवायला हवी. आज मी माझ्या आवडीचं क्षेत्र निवडलं. परवा मागच्याच महिन्यात राज्यपालांकडे आम्ही गेलो होतो याच पुस्तकाच्या संदर्भात. पाच मिनिटाच्या ऐवजी राज्यपालांनी चाळीस मिनिटं दिली. त्यांचे पी आर ओ मला म्हणाले, साहेब तुम्ही तर आता पहिल्यापेक्षा जास्त ॲक्टिव्ह झाला. तो अरे म्हटलं पहिलं माझे कार्यक्षेत्र नोकरीमुळे फक्त महाराष्ट्रच होतं, पण आज या वेब पोर्टलमुळे माझं कार्यक्षेत्र पूर्ण जग झालेलं आहे. कारण जे आम्ही पोर्टल चालवतो न्यूज स्टोरी टुडे, पंच्याऐंशी देशात ते जातं आणि पंच्याऐंशी देशातले लेखक, कवी, तिकडचे कार्यकर्ते, तिकडचे उद्योजक, तिकडचे वेगवेगळे शास्त्रज्ञ, त्यांचा संपर्क, तिकडच्या वेळा वेगळ्या असतात, इकडच्या वेळा वेगळ्या असतात, एकमेकांच्या अपॉइंटमेंट घेऊनच मग एकमेकांशी बोलावं लागतं.
जग झालेलं बोलावं,
त्यामुळे माझं कार्यक्षेत्र तर आता आधी महाराष्ट्र होता, पूर्ण विश्वच झालेलं आहे.
हां,
आणि आपलं जे पोर्टल आहे त्याचं ब्रिजच आहे, विश्वाचे आपले घर. आणि म्हणून मला अशा वेळेस अशा मुलांना आणि पालकांना सांगायचं, अरे एवढं मोठं जग आहे, एवढे मोठ्या संधी आहे, प्रत्येक क्षण हा नवीन आहे, प्रत्येक विचार हा नवीन तुम्ही करा. अपयश आहे त्याला जे तुम्ही मगाशी प्रश्न विचारला, तर मी नेहमी म्हणतो अपयश हेही क्षणिक असतं, यशसुद्धा क्षणिक असतं, काय कायमस्वरूपी काहीही नसतं.
बरोबर, काही नाही,
त्यामुळे आपण यशाने हुरळून जाऊ नये आणि अपयशाने निराश किंवा दुःखी कष्टी होऊन नको तो विचार करू नये.
खचून जा
ही वेळ आहे, ही पण जाणारच आहे, उद्याचा दिवस नवीनच असणार आहे.
पण
हे सतत आशावादी विचार तुमच्या मनात राहू द्या.
हे ज्यांच्याबद्दल तुम्ही हे जे सांगतायत हे कोण सांगताय हे एकदा पुन्हा एकदा भारत सत्ताच्या प्रेक्षकांसाठी मी सांगतो की हे जे सांगतायत तो ते दहावी नापास झालेला मुलगा सांगतोय. आज तो दहावी नापास झालेला मुलगा हे तुम्हाला सांगतोय की अपयशाने खचून जाऊ नका, अपयशातून पुन्हा ही वेळ नक्की जाणार आहे आणि ही वेळ नक्कीच जाणार आहे. यांच्यावरचीही गेली, तुमच्यावरचीही ती वेळ जाणार आहे. मुलांना समजून घ्या, मुलांना उमजून घ्या की त्यांना काय आवडतं काय नाही, त्या पद्धतीनं त्यांचं करिअर तुम्ही सेट करा. धन्यवाद सर. हे हे खूप महत्त्वाचं होतं आणि हे तुम्ही सांगणं खूप गरजेचं होतं की बुवा नापास होणं हे काही आपलं अपयश नाही, तुमच्या जीवनाचं अपयश नाही, हे तुम्ही सांगणं आणि सध्या ज्या जिथं तुम्ही आहात तिथून तुम्ही हे सांगणं खूप गरजेचं वाटलं मला, म्हणून मी तुम्हाला ते तो प्रश्न विचारला. मला यापुढचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आम्ही अधिकारी झालो हे जे तुमचं आत्ता आलेलं पुस्तक आहे आणि मी आत्ता बघितलं याच्या पुस्तकामध्ये की मेमध्ये याची पहिली आवृत्ती आली आणि जूनमध्ये याची दुसरी आवृत्ती आली. महाराष्ट्रामध्ये आणि भारतभरामध्ये खूप अधिकारी आहेत, भरपूर अधिकारी आहेत, परंतु यामध्ये काही मोजकीच अधिकारी आहेत. आता जर लातूरचा विचार केला तर यामध्ये लातूरच्या आमचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांचाही लेख आहे आणि यापूर्वी जे जिल्हाधिकारी होते जी श्रीकांत यांचाही लेख आहे.
हो.
त्यांच्या लेखाचा तर विशेष करून उल्लेख करावा लागेल की बुवा तिकीट कलेक्टर ते जिल्हा कलेक्टर असा त्यांच्या लेखाचं नाव तुम्ही पण दिलेलं आहे आणि तो खूप फिरला सोशल मीडियाच्या माध्यमातून. मला असं विचारायचं तुम्हाला की हेच अधिकारी का निवडले किंवा काय विशेष वाटले यांच्या जीवनामध्ये किंवा यांच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये, हेच अधिकारी का
हेच अधिकारी निवडले याचं कारण मुख्य म्हणजे असं आहे की बहुतेक जणांचं खुर्चीवरती जाऊन बसणं एवढंच मुख्य उद्देश असतं आणि ती खुर्ची मिळाली की त्यांना असं वाटतं की आता जीवनात माझं सगळं काही मिळालेलं, आता मी काय करायची गरजच नाही. आणि मी उलट असं मानतो की खुर्ची मिळाली तर ही तुमच्या करिअरची सुरुवात आहे, इथून पुढेच तुम्ही खरं समाजासाठीचं योगदान द्यायला हवं असतं आणि ते काय आपण फुकट देत नाही.
समाजासाठी?
त्याच्यासाठी आपण लोकांनी भरलेल्याच करातून वेतन घेतो, भत्ते घेतो, ज्या काही सुखसुविधा मिळतात त्या लोकांच्याच प करातून मिळालेल्या असतात सरकारच्या माध्यमातून. त्यामुळे लोकांसाठी काम करणं हे आपलं कर्तव्यच आहे. आपण लोकाभिमुख असलंच पाहिजे, आपण कार्यक्षम असलंच पाहिजे, आपण लोकांशी सौजन्याने वागलं बोललंच पाहिजे. मी लोकांचं काम करतो म्हणजे लोकांवरती खूप उपकार करतो, म्हणजे ही भावना केवळ अधिकाऱ्यांमध्येच नाही आहे, कर्मचारी पण असेल, साधा क्लार्क पण असेल, शिपाई पण असेल, कुठल्याही आपण गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये गेलात तर नव्वद टक्के लोकांचा अनुभव असाच असतो की धड कोणी वागतही नाही, बोलतही नाही, नीट माहिती पण देत नाही. तर ही जी नोकरशाहीतली भावना आहे जी ब्रिटिश कालातील होती की ब्रिटिशांना असं वाटायचं की आम्ही या लोकांसाठी काम करतो म्हणजे भयंकर मोठे उपकार करतो. तीच भावना आजही प्रशासनात मोठ्या प्रमाणात अजूनही आहे. पाश्चात्य देशांमध्ये आता मी वीस देश फिरलेलो आहे जगातले, तिकडचे अधिकारी कर्मचारी बघा कसे वागतात, कसे बोलतात, किती कार्यक्षमपणे काम करतात, कसं लोकांशी सौजन्याने वागतात, बोलतात. तशा आपल्या इकडच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी का वागू नये? तर असे जे वागणारे अधिकारी आहेत, तर आजच महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात साडेसात ते साडेसहाशे ते सातशे I S I P S अधिकारी आहे.
बरोबर.
इतर राजपत्रित अधिकारी आणखी लाखाच्या घरात आहे.
लाखाच्या
टोटल सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांची संख्या वीस लाखाच्या घरात आहे. मग असं असताना याच्यात फक्त I S आणि I P S अधिकारीचा याच्यातला भाग नाही, त्यातले आहेच काही पोलीस अधिकारी पण आहे.
पोलीस अधिकारी
एक अधिकारी तर जेल सुधरवणारा अधिकारी आहे. मुळात जेलला आपण नावच दिलेला सुधार सुधारगृह सुधारगृह सुधरवणारा पण एक अधिकारी आहे. एक भिकारी झाला अधिकारी.
भिकारी झाला. हो.
कोणी कल्पना करू शकेल का की एक रस्त्यावरती भीक मागणारा मुलगासुद्धा त्याच्या जिद्दीच्या चिकाटीच्या जोरावर अधिकारी होतो? नुसताच अधिकारी होत नाही, तर अधिकारी झाल्यानंतर तो ज्या परिस्थितीतून आलेला आहे त्याची जाण ठेवतो आणि गोरगरिबांना मदत करत करत स्वतःचं पूर्ण करिअर म्हणजे अधिकारी पद जे आहे ते सांभाळून हे स सामाजिक काम करतो. त्यामुळे निवडलेले जे अधिकारी आहेत म्हणून ते अधिकारी झालेत म्हणून निवडले गेलेले नाही, तर अधिकारी झाल्यानंतरही त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची शासकीय सेवा केलेली आहे, ज्या पद्धतीने ते करणं अपेक्षितच आहे त्या पद्धतीने करतायत, असेच हे सगळे अधिकारी निवडले गेलेले आहेत.
सर, मला एक विचारायचं की दुसरं तुमचं जे पुस्तक आहे ते करिअरच्या नव्या दिशा, शासकीय अभ्यासक्रमांची ओळख, हे सरांनी केलेलं दुसरं पुस्तक आहे. हे पुस्तक चाळत असताना एक खूप महत्त्वाची गोष्ट वाचली की आज आपण शिक्षण घेतोय पण फक्त डॉक्टर आणि इंजिनियर हाच पर्याय आहे का इतर कुठले पर्याय आहेत? जसं सरांनी आत्ता बोलताना सांगितलं की जे एन यू आहे, टाटा इन्स्टिट्यूट आहे, अजिम प्रेमजी आहे, अशा ज्या आणि तिथं शिक्षण घेऊन कुठल्या करिअरच्या संधी आहेत, किंवा या पुस्तकाबद्दल काय सांगाल सर तुम्ही वैयक्तिक, का करावं असं वाटलं तुम्हाला हे पुस्तक?
जसं मी बोललो की मध्यमवर्गीयांमध्ये मोठ्या प्रमाणात हा ट्रेंड आहे की मुलांनी मुलींनी एक तर डॉक्टर झालं पाहिजे किंवा इंजिनियर झालं पाहिजे आणि अधिकारी झालं पाहिजे. असं कधी वाटतं की ज्यावेळेस तो मुलगा पंचवीस सव्वीस वर्षाचा झाला की मग तो अधिकारी होण्याकडे वळतो. तर खरं म्हणजे मला परत परत हे सांगायचं आहे की त्या मुलाला मुलीला डॉक्टर इंजिनियर व्हायचं आहे की नाही, अधिकारी व्हायचं आहे की नाही, याचा तुम्ही आधी शोध घ्या, विचार घ्या. तो हुशार आहे, बुद्धिमान आहे म्हणूनच त्याच्यावरती लादू नका तुमच्या आवडीनिवडी. आणि त्या मुलांनासुद्धा कळावं की आपली आवड काय आहे, आपल्या आवडीशी निगडीत असा कुठला अभ्यासक्रम आहे. या पुस्तकात जवळपास सातशे अभ्यासक्रम आहे आणि सातशेच्या सातशे अभ्यासक्रम एक तर भारत सरकारच्या संस्थांचे आहेत किंवा महाराष्ट्र सरकारच्या संस्थांचे आहेत किंवा अन्य राज्य सरकारने सुरू केलेल्या संस्थांचे आहेत. अन्य राज्य सरकारने सुद्धा खूप छान कोर्सेस सुरू केलेले आहेत. की उदाहरणार्थ गुजरात सरकारने in in institute of entrepreneurship development सुरू केलेली आहे. ज्याला उद्योजकच व्हायचं असेल तर त्यांनी बारावी व्हायचं, बी ई व्हायचं, एम बी ए करायचं, दहा वर्षाचा अनुभव घ्यायचा आणि मग पस्तीसाव्या वर्षी उद्योजक व्हायची हिंमत बांधली तर घरचेच त्याचे पाय उडतील. असं करण्यापेक्षा त्याने बारावी झाल्यानंतर तो कोर्स करावा. ज्याला फिल्म, ड्रामा, ललित कलांकडे वळायचं त्याच्यासाठी तीनशे कोटी रुपये खर्च करून हरियाणा सरकारने सुसज्ज असं विद्यापीठ उभारलेलं आहे. तर अशा इतरही सरकारच्या संस्था आहेत, इतर राज्यांमधल्या सुद्धा आहेत, खुद्द महाराष्ट्रातल्या अशा संस्था आहेत की मागे माझ्या सेपेट संस्थेवरचा एक आर्टिकल, म्हणजे मला सांगायला इथे आधी हे सांगायला पाहिजे की मी मंत्रालयात संचालक असताना आमच्या महान्यूज वेब पोर्टलवरती करिअरनामा सदर सुरू केलं आणि ते याच्यातूनच केलं की वेगवेगळ्या अभ्यासक्रमांची माहिती मिळू द्या मुलांना. बऱ्याचशा संस्था महाराष्ट्रात आहेत पण तर तिथे मराठी मुलं दिसत नाही. तर त्या सेपेट संस्थेवरचा लेख वाचून मला औरंगाबादच्या एका मोठ्या वृत्तपत्राच्या संपादकांचा फोन आला, साहेब अहो म्हणे, आणि त्यावेळेस हे वृत्तपत्रांमधून पण हे लेख मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले की तुम्ही पत्ता दिला तो बरोबर आहे ना? म्हटलं हो का, नाही अशी संस्था औरंगाबादमध्ये आहे. अहो म्हटलं औरंगाबादमध्येच आहे, भारत सरकारची संस्था आहे आणि तिथे नुसते B S C, M S C, P H D नाही तर त्या संस्थेत नॉन मॅट्रिक मुलामुलींसाठी सुद्धा अभ्यासक्रम आहेत की जे सहा नॉन नॉन मॅट्रिक जरी झाला सहा महिन्याचा कोर्स कर आणि लगेच तू नोकरीला लाग, कामाला लाग, कदाचित उद्या त्याच्यातनंही उद्योजक घडेल.
नोकरीला
साध्या मुंबई शहरात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी, आज जगाचा पंच्याण्णव टक्के व्यापार जो होतो तो जहाजाने होतो, तो काय ट्रकने होत नाही, ट्रेनने होत नाही किंवा प्लेनने होत नाही, माल वाहतूक ही जहाजातनंच होते. परंतु मुंबईतली ही संस्था मुंबईतल्याच मराठी मुला मुलींना माहिती नाही, त्यामुळे साऊथचे मुलं मुलं येतात, कोर्सेस करतात आणि चार वर्षाचा कोर्स करून लगेच फॉरेनला निघून जातात, दीड दोन लाखाची नोकरी मिळवतात. आपल्याकडचे मुलं मुली बी ई होतील, मग बी होऊन उपयोग नाही म्हणून एम बी एम बी ए होतील, किंवा एम बी बी एस झाल्यावर कळते की काही उपयोग नाही, मग एम एससाठी धडपड कर, एम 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 डीसाठी कर, मग स्वतःचं हॉस्पिटल काढायचं तर त्याला पाच दहा कोटी पाहिजे, नाही तर मग परत नोकरीच करणार आला मोठ्या हॉस्पिटलमध्ये, तिकडनं ते फ्रस्ट्रेशनमध्ये जातात.
काय
तुम्ही इतका शिकलो सवरलो आणि आठ तासाचे मला ऐंशी हजार मिळतात आणि नव्वदच हजार मिळतात. तर त्यामुळे अशा ज्या ज्याला इंग्रजीत किंवा मराठीत रोजगाराभिमुख संस्था आहेत की जिथे तुम्ही अभ्यासक्रम केला की तुम्हाला हमखास नोकरी मिळेल, हमखास तुम्हाला स्वतःचा व्यवसाय करता येईल, असे याच्यातले सगळे अभ्यासक्रम आहेत.
हो का, खूप महत्त्वाचं आहे ते करिअरच्या दृष्टिकोनातून आणि त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि ते स्पर्धा परीक्षेचं एक खूप फॅड आलं की आता शिक बी ए झाले तर स्पर्धा परीक्षा आणि तोच एक पर्याय आहे. तर याच्या पलीकडेही जाऊन आजच्या तरुण पिढीला पर्याय देणारं म्हणजे हे पुस्तक आहे. सध्या आज दुपारीच तुम्ही वर्षा ठाकूर मॅडमला भेटून आलात, काय सांगाल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल?
हो,
त्यांचा एक सुंदर लेखही या पुस्तकामध्ये आहे की लातूरच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी म्हणून, काय सांगाल त्यांच्या या लेखाबद्दल?
एक तर मी आधी हे सांगेल की मी आधी पत्रकार होतो, मग मी दूरदर्शनमध्ये जरी निर्माता झालो तरी मी माझं लेख लेखन सोडलं नाही.
नंतर मग दूर दूरदर्शनमधून माहिती खात्यात आलो. तर माहिती खात्यात आल्यानंतरही मी दूरदर्शनची कार्यक्रम निर्मिती पण सोडली नाही आणि लेखनही सोडलं नाही. आणि त्यामुळे मग दूरदर्शनसाठी पण खूप कार्यक्रम केले. महाचर्चेचा आता चार वर्ष मी रिसर्च आणि रिसोर्स पर्सन होतो. दिलखुलासचे पाचशे भागांचा मी टीम लीडर होतो. तसं मी ज्यावेळेस दोन हजार सतरा साली औरंगाबादला माहिती संचालक म्हणून माझी बदली झाली आणि तिथे त्यावेळेस वर्षा ठाकूर मॅडम उपायुक्त होत्या. आता जसं तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाचं स्वरूप कळतं जिल्ह्यात असल्यामुळे सतत वर्दळ असते, बैठका असतात, धावपळ असतात, कलेक्टर इकडे गेले, कलेक्टर तिकडे गेले. तसं विभागीय आयुक्ताचं आयुक्त कार्यालयाचं स्वरूप असतं की त्या विभागात कुठली महत्त्वाची गोष्ट असेल तरी ते कार्यालय संबंधित असते. कुठली वाईट गोष्ट घडली, भूकंप असेल, महापूर असेल, दुष्काळ असेल, काही असेल तरी सगळा भार त्या कार्यालयावरती येतो.
संबंध येतोच.
आणि त्यामुळे ते कार्यालयसुद्धा सतत गजबजलेलं असतं, सतत तणावाचं असतं. अशा त्या तण आणि त्यावेळेस भापकर सर होते मराठवाडा विभागाचे आयुक्त, स्वतः ते प्रोॲक्टिव्ह होते. त्याच्यात परत दोन उपायुक्तांची पदं रिक्त होती, त्या दोन पदांचाही कार्यभार मॅडमकडेच होता. एवढा असूनसुद्धा मॅडम नेहमी हसतमुख असायच्या, नेहमी सगळ्यांशी छान वागायचं, बोलायचं. आणि त्यामुळे मी पहिला लेख त्यांच्यावरती दोन हजार सतरामध्ये लिहिला होता, हसतमुख राहून काम करणाऱ्या उपायुक्त वर्षा ठाकूर घुगे म्हणून. आणि नंतर मग मी अठराला निवृत्त झालो. नंतर खूप ज्यावेळेस त्या ias झाल्या त्याही वेळेस मला जायचं होतं, पण तो करोनाचा काळ वगैरे सगळं सगळं मग माझंही बाहेर देशात जाणं, त्यामुळे मग त्यांची भेट झाली नाही. मग ज्यावेळेस आता इथे त्या कलेक्टर म्हणून आल्या तर मग मी माझा लेख तर जवळपास सत्तर टक्के तयारच होता ऑलरेडी मुळातच. आणि मग बाकीचा जो त्यांनी सी ओ म्हणून काय काम केलं, नंतर इथे कलेक्टर म्हणून काय हे केलेलं आहे त्याचा समावेश करून तो लेख ह्याच्यात समाविष्ट केला. आणि योगायोगाने बघा त्या मराठवाड्यातल्या पहिल्या महिला उपजिल्हाधिकारी ठरल्या, लातूरच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी ठरल्या.
पहिल्या जिल्हाधिकारी.
आणि मागाशी आमचे जे त्यांच्याकडे छोटेखानी स्नेहमिलन झालं पोर्टलचं, त्यात मी सांगितलं की आधी त्या नांदेडला सी ओ होत्या आणि आता लातूरला कलेक्टर आहे. नुसत्या महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या दृष्टीने दोन्ही जिल्हे खूप महत्त्वाचे आहेत, कारण दोन्ही जिल्ह्यातल्या नेतृत्वांनी केंद्रीय पातळीवरती काम केलेलं आहे.
महत्वाचं जे काम केलेलं, हो.
शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, नंतर केंद्रात ते गृहमंत्री होते.
केंद्रात राहिले.
या जिल्ह्यातले विलासराव देशमुख साहेब दोनदा मुख्यमंत्री होते, शिवराज पाटील साहेब केंद्रात गृहमंत्री होते.
विलासराव.
तर हे दोन्ही जिल्हे असे अशा ठिकाणी अधिकारी देताना वरिष्ठसुद्धा विचार करतात की दोन्ही जिल्हे सक्षमपणे सांभाळणारी व्यक्तीच इथे अधिकारी म्हणून द्यायला हवी. आणि ज्यावेळेस इथे ती नेमणूक होते तर ती त्या व्यक्तीची सगळी पार्श्वभूमी, ज्याला आपण सर्व्हिस रेकॉर्ड म्हणतो, ते बघूनच केल्या जाते की ही व्यक्ती हा जिल्हा व्यवस्थित सांभाळू शकेल, यांना इथे नेमण्याला काही हरकत नाही. कारण शेवटी या जिल्ह्यात काही त्रास झाला तर नुसतं इथल्या अधिकाऱ्यांना नाही, तो वरच्या मंत्रालयात बसलेल्या अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना सगळ्यांनाच ताप होतो. जे आता जी श्रीकांत साहेबांचं उदाहरण देतो मी, मूळ अकोला जिल्ह्यातला.
आता आपल्याला माहिती आहे की ज्या जिल्ह्यात जन्मलेले अधिकारी असतात आणि ज्या जिल्ह्यात जन्मलेलेच कर्मचारी असतात त्यांना तरी आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी तेवढी तळमळ असते का?
हो.
कारण म्हणजे I S अधिकारी येणार असतो, दोन तीन वर्ष राहणार असतो आणि जाणार असतो, त्याचं काही त्या जिल्ह्याशी कायमचं देणं घेणं नसतं. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी अकोला जिल्ह्यासाठी काम केलेलं होतं त्याने मी खूप प्रभावित झालो. आणि विशेषतः शेतकऱ्यांसाठीचे मिशन दिलासा त्यांनी जाहीर आव्हानच केलं होतं की कुणाला आत्महत्या करायची असेल तर आधी मला येऊन भेटा. आणि ते सांगायचे बाहेरच्या राज्यातले लोक या राज्यात येतात, पोटा पाण्याचा व्यवसाय करतात, छान पुढे मोठे होतात, तर तुम्ही का आत्महत्या करतात? तुमच्याकडे पन्नास एकर जमीन आहे ना, विका पाच एकर जमीन, पैसे घ्या आणि त्याच्यातनं आणखी काहीतरी वेगळं करा. मग त्यांनी जे मिशन दिलासा राबवलेलं होतं त्याची हायकोर्टाने दखल घेऊन सरकारला आदेश दिले की आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यांमध्ये लागू करा.
हे हे लागू करा. बरोबर.
मग असे त्यांचे वेगवेगळे उपक्रम होते. म्हणून मी ज्यावेळेस एका शासकीय बैठकीसाठीच अकोल्याला गेलो होतो, मग आमचे तिथले जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटीलना सांगून त्यांची वेळ घेऊन त्यांची पूर्ण मुलाखत घेतली. मग त्याला मग मला कळालं की हे डायरेक्ट I S नाही झालेले, ते तिकीट कलेक्टर होते.
हं.
दहावीतनं शिकायची इच्छा असूनही शिकू शकले नाही, म्हणून मग तो रेल्वेचा कोर्स केला, तिकीट कलेक्टर झाले. मग तिकीट कलेक्टर झाल्यानंतर उस्मानिया विद्यापीठातून बी कॉमची एक्सटर्नल पदवी घेतली. आणि ज्यावेळेस प्रवासात त्यांना अनुभव यायचे की एखादा गरीब माणूस दहा रुपये तिकीट काढायला नाही म्हणून पकडला जातो आणि दुसरा श्रीमंत माणूस हे तिकीट काढत नाही, पण तिकीट विचारलं की सरळ हजाराची नोट तोंडावर फेकतो, घे तुझं काय असेल फाईन मार, दे पावती फाडून.
<chuckles>
त्यातनं त्यांनी प्रेरणा घेतली की समाज बदलण्यासाठी आपण काहीतरी केलं, मग काय करायचं. मग त्यांच्या एका कमलनाथच्या मित्राने सांगितलं की तू यू पी एस सीची परीक्षा दे, I S अधिकारी हो, तुझ्या हातात सत्ता येईल, मग तुला काही करता येईल. अशा प्रेरणेतून मग ते बी कॉम झाल्यानंतर दिल्ली गाठली, तिथे आणि तेविसाव्या वर्षी ते I S झाले.
नक्कीच.
त्यांचंही बघा तीन वर्ष अकोल्याला जिल्हाधिकारी राहिल्यानंतर दुसऱ्यांदा परत खरं म्हणजे जिल्हाधिकारी पद दिलं जात नाही, पण तिथे तीन वर्ष राहिल्यानंतर परत त्यांची नेमणूक आणखी त्या जिल्ह्यापेक्षा महत्त्वाच्या असलेल्या लातूर जिल्ह्याला झाली.
लातूर जिल्ह्याला झाले.
इथेही त्यांनी तीन वर्ष किती वेगळ्या प्रकारचं काम केलं. स्वदेश, प्रत्येक जिल्ह्या माणसाला असं वाटतं की माझ्या गावासाठी जिल्ह्यासाठी काहीतरी करावं, काय करावं कळत नाही, विश्वास कोणावर ठेवावा तेही कळत नाही. त्यांनी असे वेगवेगळे उपक्रम राबवले. करोनाच्या काळात फेसबुक लाईव्ह, लोक प्रचंड धास्तावलेले असायचे, काय नाही काय नाही, त्यांनी फेसबुक लाईव्ह उपक्रम सुरू केला. या सगळ्यांचा मग त्यांच्या स्टोरीत पण मी समावेश केलेला आहे की जिल्हाधिकारी लातूर म्हणून पण त्यांनी काय काम केलेलं आहे.
अ, नक्कीच सर. खूप अ, छान. बघा, मी पुन्हा एकदा सांगतोय की दहावी नापास ते माहिती संचालक, अधिकारी हे सगळं सांगतोय. एक शेवटचा प्रश्न विचारतो सर. खूप छान मुलाखत अ, सुरू आहे. पण अ, मला वाटतं की आजच्या तरुण पिढीला सोशल मीडियामध्ये जी ही आजची तरुण पिढी गुंतत आहे, त्या पिढीसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
सोशल मीडिया हा आजच्या जीवनाचा अपरिहार्य भाग झालेला आहे. त्यामुळे त्याला टाळून आता आपण जगूही शकत नाही आणि पुढेही जाऊ शकत नाही. व्यक्तिगत नातेसंबंध असतील, व्यावहारिक संबंध असतील, जे काही सगळे व्यापार व्यवहार सगळे होत आहेत ते सोशल मीडियाच्याचद्वारे होत आहेत. परंतु याचा वापर करत असताना तो किती करावा याचा आपण सदसद्विवेक बुद्धीने विचार केला पाहिजे. मर्यादित वेळेसाठी त्याचा वापर करा. त्याच्यावरती जी यूट्यूबवरती चांगल्या मुलाखती असतात, प्रेरणादायी मुलाखती असतात, त्या बघा. गुगलवरती वेगवेगळ्या अभ्यासक्रमांची वेगवेगळ्या चांगल्या गोष्टींची माहिती असते, ती वाचा. आणि ही पण परत वरवरची असते आणि खरं ज्ञान किंवा विचार जे आपल्यात रुजतात ते पुस्तक वाचून. कारण पुस्तक वाचताना आपण आणि ते पुस्तक एकमेकांमध्ये गुंतत जातो आणि त्यामुळे वाचनाचे मनावरती जे कायमस्वरूपी परिणाम होतात ते दूरगामी परिणाम करतात. आणि त्यामुळे पुस्तक वाचायची आवड लावून घ्या, त्याच्यासाठी सवड काढा आणि पुस्तक हाच आपला खरा मित्र आहे हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही जर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी झालेल्या मुलांच्या मुलींचेही जर मनोगत वाचलेले असतील तर ते स्पष्टपणे सांगतात की आम्ही दोन वर्षापासून फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडियापासून दूर होतो. आम्ही पुस्तकांच्याच आधारे अभ्यास करत होतो आणि त्या आधारेच ते निवडले गेलेले आहेत. त्यामुळे ही जी आभासी दुनिया असा मराठी शब्द, तर या आभासी दुनियेत आपण किती रमायचं, किती अडकायचं आणि कशासाठी अडकायचं, तर हा विचार ठेवा, हे तारतम्य ठेवा. आणि पुस्तक हेच खरे आपले मित्र आहेत, पुस्तक हेच आपले मार्गदर्शक आहेत, पुस्तक हेच आपले गुरु आहेत आणि पुस्तक हेच आपल्याला कायमचे साथ देणार आहे हे लक्षात ठेवून पुस्तकांशी मैत्री करा. चांगले पुस्तकं हे चांगल्या मित्रांसारखेच असतात, ते तुमच्या जीवनाला नक्कीच चांगला आकार देऊ शकतात.
धन्यवाद सर. खरं तर सरांनी शेवटचा मुद्दा खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे की या आभासी दुनियेमध्ये किती काळ आपण राहायचं हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आपण त्यातून जर आपल्याला घडायचं आहे, आपल्याला चांगलं करिअर करायचं आहे, चांगल्या पदापर्यंत पोहोचायचं आहे, स्वतःचं व्यक्तिमत्व तुम्हाला जर एक चांगल्या पद्धतीने जर समोर एक माणूस म्हणून जर तुम्हाला घडायचं आहे तर पुस्तकाशिवाय तुम्हाला पर्याय नाही, वाचन अभ्यासाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. या पुस्तकामध्ये आम्ही अधिकारी झालो, नीला सत्यनारायण यांच्या एक चार ओळी आहेत. या सर प-, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो की भारत सत्ता न्यूजसाठी तुम्ही ही मुलाखत दिलात आणि तुमचे धन्यवाद मानतो. खूप छान मुलाखत तुम्ही दिलात आणि या कवितेच्या ओळी मी आपल्या भारत सत्ताच्या वाचका भारत सत्ता पाहणाऱ्यांसाठी मी या ओळी वाचून दाखवतो. मला भय वाटत नाही बंदिस्त जगण्याचं, मला भय वाटत नाही बंदिस्त जगण्याचं, भय वाटतं आजूबाजूला मिटत जाणाऱ्या जगाचं.
भय वाटतं आजूबाजूला मिटत जाणाऱ्या जगाचं, उद्याची अशाश्वती आणि वर्तमानातली अस्वस्थता मरूही देत नाही आणि बळही देत नाही जगण्याचं. नीला सत्यनारायण यांच्या या ओळी आहेत आणि या मुलाखतीसाठी आणि आजच्या तरुण पिढीला जो संदेश भुजबळ सरांनी दिलेला आहे, तुमचे मनापासून आभार मानतो सर मी. भारत सत्ता न्यूजसाठी तुम्ही ही मुलाखत दिलात आणि या पुढच्या काळामध्ये आपण अशाच वेगवेगळ्या व्यक्तिमत्वासोबत संवाद साधणार आहोत, त्यांच्या जीवनातले विविध पैलू जाणून घेणार आहोत आणि आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये काय सकारात्मक बदल करता येतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही भारत सत्ता न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.